पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज Kolhapur शहरातील सुतारवाडा, जामदार क्लब, शाहूपुरी कुंभार गल्लीतील पूरग्रस्त भागाला भेट दिली. तसंच चित्रदुर्ग मठातील स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधला. पूरबाधित नागरिकांना आवश्यक सोयी सुविधा आणि जनावरांसाठी चारा तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून Kolhapur शहरातील काही भागात पुराचं पाणी शिरलंय. सुतारवाडा, जामदार क्लब आणि शाहूपुरी कुंभार गल्लीतील अनेक घरांमध्ये पुराचं पाणी आलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज सायंकाळी पूर परिस्थितीची पाहणी केली. सुतारवाडा, शुक्रवारपेठ, जामदार क्लब आणि रिलायन्स मॉलच्या पाठीमागील शाहूपुरी कुंभार गल्ली परिसराला पालकमंत्र्यांनी भेट दिली. तसंच चित्रदुर्ग मठातील स्थलांतरित नागरिकांची नामदार मुश्रीफ यांनी भेट घेतली. पूरबाधित नागरिकांना आवश्यक सुविधा मिळाव्यात, जनावरांच्या चाऱ्याची पुरेशी व्यवस्था करावी, संभाव्य पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना तातडीनं सुरक्षित स्थळी हलवावं, जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावं अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.